राम राम मित्रांनो, आता बघा पेंटिंग चालू केलेलं आहे. तुम्ही आता म्हणणार ब्रशने पेंटिंग कसं काय करतोय, तर मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस पणजी शेला ज्यावेळेस स्प्रेनं मारतो त्यावेळेस आपला तो कलर आहे ना तो स्प्रेचा, तो बाहेर म्हणजे असा दुसऱ्या शरीरावरती असा म्हणजे पडत असतो, म्हणजे जात असतो. पण एकमेव आपण ब्रशने ज्यावेळेस पेंटिंग करतो त्यावेळेस एक नंबर पेंटिंग होती, बाजूला कुठं असं लागत नाही कलर, आणि ब्रशने कसं एकदम दाट आणि व्यवस्थित बसतो मित्रांनो, त्यामुळे विषय एकदम रामराम होतो. तुम्हाला मी जवळ दाखवतो शोभा. आता ही आपली गणरायाची मूर्ती आहे, व्यवस्थित घेतली तर कशी खटमध्ये मी मूर्त्या गणरायाच्या पेंटिंगला घेतलेल्या आहेत बघा. हे स्प्रे मशीन म्हणायचे याला, ह्याला गण म्हणायचे. ह्यानं आपल्याला बारीक सारीक ज्या पेंटिंग करायचे असतात ते आपण ह्या बारीक सारीक ह्यानं करतो. पण शक्यतो शेला पणजी आपण जास्त करून ह्यानं करायचं नाही, आपण हात पेंटिंगने जास्त करून करायचं आहे. तर आपण आता हे बाजूला ठेवून आपण पणजी शेला ही ब्रश पेंटिंग करणार आहे. तुम्हाला मी सगळं दावतो क्लिअरमध्ये. कसं असतं, आपण स्प्रे पेंटिंग करतो शेला पणजीचं त्यावेळेस शरीरावर सगळ्या उडतं आणि दुष्काळ उडत असतो, त्यामुळे शेला पणजी जास्ती करून गण आपण करायचे नाही. मोठा गणपती असलं की चालतं, पण बारक्या गणपती शक्यतो आपण ब्रश पेंटिंग करायचं आहे. त्यासाठी आपण ब्रश हा वापरणार आहे. आता पणजीला मी गुलाबी पेंट देतो या, तुम्हाला दावतो चला. हात पेंटिंग घेतलेली आहे, म्हणजे ब्रशने जवळजवळ पेंटिंग आपली चांगली होती बघा. आता कसं असतंय, आता गुलाबी पेंट देतो मी पणजीला, हा ह्याला मॅचिंग होणारा कलर म्हणजे आपण शेलाला देणार आहे. तर जवळजवळ आता मी ही पणजी मारतो आलोय बघा, आणि हात पेंटिंगनं एवढा मस्त कलर दिसतो ना मारलेला, एक नंबर. त्यामुळं जास्तीत जास्त हात पेंटिंग केलेली चांगली योग्य रीतीने, कारण स्प्रेनं तुम्हाला मगाशी मी सांगितलं, स्प्रेनं जरा कलर आपल्या म्हणजे शरीरावर जास्त दुष्काळ उडत असतो त्याचा, पण हात पेंटिंगने एकदम कोरून आपल्याला व्यवस्थितरित्या देता येतो बा कलर. आता तुम्हाला मी हे दावतोयच कसं योग्य रीतीने पेंटिंग करतोय मी, आणि व्यवस्थित जिथल्या तिथं कसं पेंटिंग होतंय. आणि जी मेन आपण म्हणतो जी कडबाजू, म्हणजे कडबाजू म्हणजे ही ही कडबाजू व्यवस्थित अशी कोरून देता येते बघा. कोरून दिल्याने कसं होतं, एकदम ॲक्युरेट कलर बसतो बघा. आणि ॲक्युरेट दिस दिल्यामुळं माणसाला कसे दुसरं शंका दिसत नाही, मग कसं त्यामुळं बघा ही हात पेंटिंग म्हणायला याला. आता जवळजवळ मी ही पेंटिंग सगळी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो, कसा दिसतोय कलर मारलेला, एकदम ॲक्युरेट, कुठं उडलेला पण दिसणार नाही आणि कुठं शरीरावर लागलेला पण दिसणार नाही, एवढी खटमध्ये ॲक्युरेट आपण हा पंजीचा कलर दिलेला आहे. तुम्हाला मी आता शेल्याचा कलर दिल्यावर दावतो कसा दिसतोय तो. मित्रांनो आपण आता शेल्याला कलर देत आहे बघा. शेल्याला हा दिसतोय ना चांगला, एक नंबर. तर हा मी मॅचिंग घेतलेला आहे बघा. कसा आहे, त्याच्या विरुद्ध आपण कलर घ्यायचा, तेव्हा तो म्हणजे व्यवस्थित दिसतोय की चांगला दिसतो. आता मी विरुद्ध कलर घेतलेला आहे पोपटी. आता बघूया हो कसा दिसतोय. मी हा शेल्याचा सगळा कलर झाल्यानंतर म्हणजे ॲक्युरेट, आता तुम्हाला मगाशी म्हटलं आजूबाजूला लागणे नाही, तर ॲक्युरेट झाल्यानंतर मी एकदम तुम्हाला दावतो कसा दिसतोय. तवर पाच मिनटं फक्त आपल्याला रेस्ट देस तवर. बघा मित्रांनो कसं दिसतंय, दिसतोय ना क्वालिटी आणि ॲक्युरेट आहे का नाही बघा, एकदम खटखटीत आणि ॲक्युरेट. तुम्ही मूर्ती म्हणणार कशी काय खतरनाक रंगवली अशी बघ, आणि हातानं पेंटिंग केल्यामुळे एकदम क्वालिटी दिसते. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कलर कसा बसला आहे, आणि तुम्हाला सगळा गणपतीचा व्हिडिओ पाठवतो कधी संपूर्ण कलर झाल्यानंतर. आत्ता यो हाय असा मी शॉर्टमध्ये टाकतो. धन्यवाद.